हिंगळादेवी माते की.
माऊलींचा सोहळा हा असतो 21 दिवसांचा.
21 दिवसांचा.
21 दिवसाचा पूजा असते आणि 22व्या दिवशी विसर्जन असते.
आणि वारीचं महत्त्व सांगा, म्हणजे मेन आपण वारी काढतो, आता आपल्या हिंगलादेवीच्या इथे वारी निघते, तर पहिली वारी असेल, दुसरी वारी असेल, तर वारीचं काय असतं महत्त्व म्हणजे तुम्ही?
वारीचं महत्त्व म्हणजे एक एक वारीला आई जगदंबा सोहळ्याला निघते, भेटायला निघते भक्तांना. तसं प्रत्येक कुटुंबाला एकेकाला तो मान दिला जातो. ज्या जी हिंगळा ज्यांची कुटुंबाची आहे त्या कुटुंबाला एक एक मान दिला जातो. मग प्रत्येक जशी हिंगळाची वारी ती हिंगले कुटुंबाला आहे, अग्निकुंडाची वारी ते दोन घराण्याला आहे, तोंबरी आणि सिद्धे परिवार, असे या घराण्यात तो मान पण दिला जातो.
मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आज आपल्या मुंबईमध्ये असलेली वर्सोवा या गावामध्ये असलेली आपली हिंगलादेवी. हिंगलादेवीचा इतिहास तर आपल्या आगरी कोळ्यांना सर्वांनाच माहीत असेल, तसेच मुंबईवाल्यांना देखील माहिती असेल. आणि आज मी खास करून चाललो आहे, हिंगलादेवीचा आज उत्सव आहे, पूजा आहे, तर आज तिकडं चाललो आहे. तर दाखवतो आज मी तुम्हाला आपल्या हिंगलादेवीचा कसा असतो तो उत्सव. तर बघा तुम्ही शेवटपर्यंत आपल्या चॅनलवरती. फायनली आता आम्ही पवईपर्यंत पोहोचलोय आणि आता जाऊ पुढे, बघू, तुम्हाला बघायला भेटेलच आपल्या हिंगला देवीचा आज गोंधळ आहे. तसंच आपण खूप लेट चाललोय, जो पण होईल तेवढा तुम्हाला दाखवू आपण. तोपर्यंत बघत राहा आपल्या चॅनलवरती तुम्ही. तर मित्रांनो, वर्सो गावामध्ये आपलं स्वागत आहे. फायनली आपण वर्सोमध्ये आलेलो आहे. नाही, आपण जाऊ ना, दर्शन तर घेऊ.
दर्शन घेऊ ना.
ते जाऊ ना आता कम्युनिटीत ना, ते लय मानतात भाई. नंतर केला तरी होईल, तसं काही विषय नाही. स्क्रीनचं दाखवा मला, स्क्रीनचं कसं वाटतं ना, तर लाईव्ह दर्शन बघ.
रस्ता जरा साईडला व्हा, जरा रस्त्यातून साईडला व्हा. अग्निकुंडाची वारी येते, प्लीज सहकार्य करा. पोलिसांची गाडी येते, थोडा रस्ता द्या त्यांना.
दर्शन घेऊ एकदा हिंगलादेवीचं.
हिंगळादेवी माते की.
आई हिंगलादेवी माते की, आई हिंगलादेवी माते की, आई एकवीरा माते की, आई हिंगलादेवी माते की, आई हिंगलादेवी माते की, आई एकवीरा माते की. हर हर
तुम्ही बघू शकता आता ही चौथी शेवटची वारी आलेली आहे, तुम्हाला बघायला भेटणार आहे. कमी उंच हा?
अजून दिवसाची पहिली वारी मंदिरात प्रवेश होत आहे.
फोकस कर त्याच्यावर.
सर्वांना आरामात दर्शन घ्या. धक्काबुक्की जरा पण नका करू, सर्वांना दर्शन भेटेल. आई हिंगलादेवी माते की, आई हिंगलादेवी माते की, हिंगलादेवी माते की, आई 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 हिंगलादेवी माते की.
आई माऊलीचा हर हर आई हिंगलादेवी माते की, आई एकविरा माते की, हर हर.
तर मित्रांनो, आता आपण हिंगलादेवीच्या दर्शनाला आलो होतो आणि त्यांचा गोंधळ होता. हिंगलादेवीचा आज गोंधळ असतो, वर्षातनं एकदा होत असतो. आणि कुठल्या कुठल्या भागामध्ये आणि घरामध्ये बघू शकता तुम्ही देवीचा स्थापना केलेली आहे. आणि दादा आहेत, दादा.
जय काशीपुराधीश्वरी.
तर दादा, किती वर्ष झाले आपला आपण हे देवीचं घटस्थापन घरी करतो, गोंधळ जागरण?
अन्नपूर्णेची सेवा गेली 11 वर्षापासून करत आलो आहे. यंदाचं 11वं वर्ष जगदंबाचं आणि गेल्या 11 वर्षापासून तिची सेवा करत आलो आहे. जॉब पण करतो, जॉब करता करता आईची सेवा पण करतो.
किती दिवस असतो आपला आईचा सोहळा?
माऊलींचा सोहळा हा असतो 21 दिवसांचा.
21 दिवसांचा.
21 दिवसाचा पूजा असते आणि 22व्या दिवशी विसर्जन असते.
आणि वारीचं महत्त्व सांगा, म्हणजे मेन आपण वारी काढतो, आता आपल्या हिंगलादेवीच्या इथे वारी निघते, तर पहिली वारी असेल, दुसरी वारी असेल, तर वारीचं काय असतं महत्त्व म्हणजे तुम्ही?
वारीचं महत्त्व म्हणजे एक एक वारीला आई जगदंबा स्वाराला निघते, भेटायला निघते भक्तांना. तसं प्रत्येक कुटुंबाला एकेकाला तो मान दिला जातो. ज्या जी हिंगळा ज्यांची कुटुंबाची आहे त्या कुटुंबाला एक एक मान दिला जातो. मग प्रत्येक जशी हिंगळाची वारी ती हिंगले कुटुंबाला आहे, अग्निकुंडाची वारी ते दोन घराण्याला आहे, तोंबरी आणि सिद्धे परिवार, असे या घराण्यात तो मान पण दिला जातो.
तर नक्कीच दादा, एवढे पूर्ण गाव एकत्र येऊन आपला हा सोहळा साजरा करत असतात.
सोहळा.
असे पुढे पिढ्यानपिढ्या आपला हा चालत राहणार आहे. आणि आता सध्या किती वर्ष झाले आपण हे करतो?
हे माझं 11वं वर्ष आहे. आणि राहिला प्रश्न पिढ्यानपिढी, आपला कोळी समाज देवभक्ती करण्यामध्ये पहिला नंबर पुढे असतो. कुठलाच खमता नसतो मनामध्ये, ते कोणत्याही देवाची उपासना असो, ती कालीची असो, ती एकविरीची असो, ती बाप्पाची असो, कुठल्याही उपासनामध्ये आपला कोळी समाज कधीच पाठी हटत नाही. ठामपणे आपला कोळी समाज पुढे उपासना करून त्याची माहिती घेऊन तो पूर्ण भक्तिभाव आणि श्रद्धेने त्याची उपासना केली जाते.
तर धन्यवाद दादा. मित्रांनो, आता आपण वर्सोवा जेटीवरती आल्या. तुम्ही बघू शकता एकदम जोरात हवा सुटलेली आहे, एकच नंबर वातावरण. तवा पण लाटा बघू शकता तुम्ही किती जोरात येतात समुद्राच्या लाटा.
मित्रांनो, आपण वर्सोवाला खूप लेट आलतो आईच्या दर्शनाला रात्री. लवकर आला असतो तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवले असतं. चला, आता आपण ब्लॉग एंड करू. आता आपण वर्सोवामध्ये आता तुम्ही बघितला हिंगला देवीचं आपण दर्शन घेतला, तसंच कृष्णा आईचं देखील आपण दर्शन घ्यायला गेलतो, पण आईने व्हिडिओ काढून दिली नाही. आणि मित्रांनो, आज आपला ब्लॉग बनवायचा काही रिझन नव्हता म्हणजे, आणि ब्लॉग बनवायचाच नव्हता आपल्याला, तरी आपण कसा तरी ट्राय केला. तिथे गेल्यानंतर खूप इच्छा झाली ब्लॉग बनवण्याची, पण खूप लेट झालं ऑलरेडी. आम्ही तिथे काहीतरी 12:30 वाजता काहीतरी पोहोचलो ना, 12:30 वाजता तिथे पोहोचलो. नाहीतर तुम्हाला आम्ही पूर्ण ब्लॉग दाखवला असता. आणि भरपूर असे तिकडे ब्लॉगर होते, त्यांचे ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटतीलच. त्यांचे मोबाईल धावेला मध्ये मध्ये येत होते, पण आपल्याला काही ब्लॉग काढता आला नाही. तर जेवढं होईल तेवढं आपण तुमच्या समोर पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, माहिती पण दिलेली आहे थोडी. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला याच्यापेक्षा भारी ब्लॉग बघायला भेटणार आणि आपण लवकरच येणार. हिंगला देवीचा एक साक्षात्कार आहे देवीचा आणि तिचं दर्शन घेण्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला? नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय.